देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात किती मुस्लिम मंत्री? अजित पवारांनी कुणावर व्यक्त केला विश्वास? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी 15 डिसेंबर मंत्रिमंडळाचा विस्तार केला. 39 नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये केवळ एका मुस्लिम चेहऱ्याला स्थान देण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील कागलचे 6 वेळा आमदार राहिलेले हसन मुश्रीफ अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून मंत्री झाले आहेत. 13 राज्यांमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार आहे. यापैकी दानिश अन्सारी हे यूपीतील एकमेव मुस्लिम मंत्री आहेत. शपथ घेतल्यानंतर मुश्रीफ म्हणाले की, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह सर्वपक्षीय नेते आणि महायुतीच्या आदरणीय नेत्यांचे आपण मनपूर्वक आभार मानतो. काल कागल, गडहिंग्लज आणि उत्तरूर विधानसभा मतदारसंघातील जनतेने आणि आत्तापर्यंतच्या प्रवासात माझ्या पाठीशी उभ्या राहिलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून आभार. हसन मुश्रीफ हे महाराष्ट्राचे माजी पोलीस महानिरीक्षक शमशुद्दीन मुश्रीफ यांचे धाकटे बंधू आहेत. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार भाजपने यापूर्वी हसन मुश्रीफ यांच्यावर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि त्यांच्या कुटुंबियांशी निगडीत साखर कारखान्यांशी संबंधित व्यवहारांमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. मात्र त्यांनी अजित पवार यांना पाठिंबा देऊन NDA सरकारमध्ये प्रवेश केल्याचे त्यांच्यावरील आरोपांच्या फेरी कमी झाल्या आहेत. शिंदे मंत्रिमंडळात 2 मुस्लिम मंत्री होते. 2014 ते 2019 दरम्यान महाराष्ट्रात भाजप आणि शिवसेनेची युती असताना फडणवीस यांनी एकाही मुस्लिम आमदाराचा त्यांच्या मंत्रिमंडळात समावेश केला नव्हता. मात्र 2019च्या निवडणुकांनंतर आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी अब्दुल सत्तार यांना नव्या महायुती सरकारमध्ये स्थान मिळाले होते. सत्तार यांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळू शकले नाही, तर हसन मुश्रीफ यांनी आपली जागा कायम राखण्यात यश मिळवले. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे सत्तार, हसन, सना मलिक या 3 आमदारांसह 10 मुस्लिम आमदार NDAतून निवडून आले आहेत. राज्याच्या लोकसंख्येच्या सुमारे 11.5% मुस्लिम आहेत आणि महाराष्ट्रात राजकीय प्रतिनिधित्व असलेल्या काही अल्पसंख्याकांपैकी एक आहे. 1978मध्ये लिओन डिसोजानंतर कोणत्याही ख्रिश्चन व्यक्तीने राज्यात मंत्रिपद भूषवलेले नाही, तर मुर्जबान पत्रावाला 1993मध्ये पारसी समुदायातील शेवटचे मंत्री होते. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या राजकीय बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.